उचगाव कोल्हापूर महापालिका यांच्या तावडे हॉटेल परिसरातील हद्दीच्या वादासंदर्भातील याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाचे जैसे थे आदेश असतानाही अनेक मिळकतधारकांनी विनापरवाना बांधकामे करून न्यायालयाच्या आदेशाचा भंग केलाय. असं असताना त्यांच्यावर ठोस कारवाई होण्यासंदर्भातील भूमिका उचगाव ग्रामपंचायत आणि कोल्हापूर मनपा प्रशासनाकडून होत नाही. या पाठीमागे गौडबंगाल काय, असा प्रश्न याचिकाकर्ते राजू कांबळे यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केलाय. सर्वोच्च न्यायालयानं मे दोन हजार अठराला उचगाव ग्रामपंचायत कोल्हापूर महापालिका यांच्या हद्दीच्या वादामुळे परिसरातील परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे आदेश दिले, तरीही या आदेशाचा भंग करून अनेक बांधकामं सुरू आहेत. अशा बांधकामांना थांबवण्याची जबाबदारी संबंधित प्रशासनाची असताना त्याकडे डोळेझाक होत आहे. तसेच या प्रशासनानं सर्वोच्च न्यायालयात आपली भूमिका ठामपणे मांडली नसल्यामुळे अशा बेकायदेशीर बांधकामांना प्रोत्साहन मिळत आहे. त्यामुळे उचगाव ग्रामपंचायत आणि महापालिकेच्या प्रशासनानं अशा बेकायदेशीर आणि आदेशाचा भंग करून झालेल्या बांधकामांबाबत आपली भूमिका न्यायालयात स्पष्ट मांडून बांधकामं जमीनदोस्त करण्यासाठी कागदोपत्री प्रयत्न करण्याची गरज आहे, अशी मागणी यावेळी राजू कांबळे यांनी केली आहे. या पत्रकार बैठकीस अनिल हेगडे यांची उपस्थिती होती. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.